नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान स्वागत करतो तुमचं आजच्या हवामान अंदाज बातमीपत्रामध्ये. शेतकरी मित्रांनो, पुढील चोवीस तासात अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीसारखा मुसळधार पाऊस होणार आहे. काही ठिकाणी भयानक पावसाचं स्वरूप राहणार आहे. तर पुढील चोवीस तासात कोणकोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, धुळे, साक्री, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, सिल्लोड या भागात आपल्याला तुरळक ठिकाणी ढग बघायला मिळेल, तर काही तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण राहून पाऊस हलका पडेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे, तर अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर पैठण, जालना या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो. त्यानंतर अहमदनगरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण व काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्यानंतर बीड, माजलगाव, केज या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला अनेक ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर जामखेड, दौंड, करमाळा, इंदापूर, बार्शी, बारामती, जेजुरी या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, इगतपुरी, वाडा, पालघर, कल्याण डोंबिवली या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासात बरसेल. तर मुंबई, खोपोली, गोरेगाव या भागात सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. त्यानंतर सातारा, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या भागात सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर सातारा, कराड, कोल्हापूर, निपाणी, सांगली या भागात मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये वडूज, विटा या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर पंढरपूर, सोलापूर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. त्यानंतर तुळजापूर, पेठ, लातूर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा, तर बीड, केज, माजलगाव, परळी, परभणी या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील चोवीस तासात बघायला मिळेल. तर नांदेड, वाघोला या ठिकाणी सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस होईल. यामध्ये वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड या भागात सुद्धा अतिवृष्टीसारखा मुसळधार पाऊस होईल. तर कारंजा, अमरावती, आर्वी, यवतमाळ, वर्धा या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर नागपूर, घोटी, भंडारा, उमरेड या भागात सुद्धा अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. त्यानंतर वणी, चंद्रपूर या ठिकाणी सर्वात जास्त आपल्याला अतिवृष्टी बघायला मिळणार आहे. या ठिकाणी ढगफुटीसारखा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. गडचिरोलीमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो विदर्भात अनेक भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला पुन्हा एकदा पुढील चोवीस तासात सुरुवात होताना दिसते आहे. तर वणी, चंद्रपूर या भागात अतिवृष्टीसारखा भयानक पाऊस आपल्याला बघायला मिळतो आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात आपल्याला अनेक भागात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हे छोटेसे हवामान अंदाज आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या पावसाविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.